समाजसेवा क्षेत्रात अग्रसर असणाऱ्या पुण्यातील गोयल कुटुंबाने लायन्स क्लब आय फाउंडेशन हॉस्पिटलला अत्याधुनिक डायलिसिस मशीन भेट दिली आहे. ब्रदरहुड फाउंडेशनचे संस्थापक स्वर्गीय जयप्रकाश गोयल यांच्या पुण्यस्मरणार्थ ही मशीन समर्पित करण्यात आली आहे. तर हॉस्पिटलच्या आवारात गोयल कुटुंबियांनी मशीनचं पूजन करून शुभारंभ सुद्धा केलाय. यावेळी लायन्स क्लबचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर राजेश अग्रवाल यांनी गोयल कुटुंबाचे आभार मानत हॉस्पिटलमधील उपचाराविषयी माहिती सुद्धा दिली आहे.
नमस्कार. आज या ठिकाणी आपण बघितलेलं आहे, लायन्स इंटरनॅशनल जे भारतातली आणि विश्वातली सर्वात जुनी आणि सर्वात मोठी सामाजिक संस्था आहे, त्याला एकशे सात वर्षाचा इतिहास आहे. दोनशे दहा देशात जवळपास चौदा लाख मेंबर याची सेवा करतात आणि जवळपास दोन कोटी ॲक्टिव्ह व्हॉलेंटिअर पूर्ण विश्वात याच्या हे काम करतात. आपला हा जो डिस्ट्रिक्ट आहे, पुणा, अहमदनगर आणि नाशिक हे तीन जिल्हे मिळून तीनशे चोवीस three two three four D two हे आपलं लायन्सचं डिस्ट्रिक्ट आहे, ज्याच्यात जवळपास एकशे अकरा क्लब आहेत आणि सहा हजार मेंबर आहेत. तर या आपल्या डिस्ट्रिक्टमध्ये सध्या शंभरपेक्षा जास्त डायलिसिस मशीन ऑलरेडी आपण चालवतो, वेगवेगळ्या ठिकाणी दिलेल्या आहेत. राका हॉस्पिटल आहे, समर्थ हॉस्पिटल आहे, ओम हॉस्पिटल आहे. काही ठिकाणी आपण स्वतः चालवतो, काही ठिकाणी आपण डायलिसिस मशीन हॉस्पिटलला डोनेट केलेली आहे, त्यांच्यामार्फत ते चालवली जाते. त्या व्यतिरिक्त सतरा वेगवेगळे डायग्नोस्टिक डायग्नोस्टिक सेंटर आपण चालवतो, तेवीस एज्युकेशनल इन्स्टिट्यूट लायन्स चालवते आणि दरवर्षी चार हजारपेक्षा जास्त फ्री कॅटरॅक्ट ऑपरेशन.